नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कबूतर घेण्याच्या वादातून तरुणाचा खून. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 11च्या सुमारास कबूतर ताब्यात घेतल्याच्या वादातून अज्ञात 3 ते 4 जणांच्या टोळक्याने हाती शस्त्र घेऊन जेवण करून बाहेर बसलेल्या राम नारायण बोराडे व राजेश बोराडे या दोघा तरुणांवर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात राम बोराडे याचा मृत्यू झालाय, तर राजेश बोराडे हा गंभीर जखमी असून तो एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत नामे रामा बोर्रे यासह शौकत शेख, नफीज सय्यद, विजय माळेकर, प्रिन्स पालवे, रोहित पालवे, राहुल कुंभार व त्यांचे इतर साथीदार यांनी नेत्रदीप यांचे दोन कबूतर विजय माळेकर याने काढून ते शौकत याच्या कबुतराच्या पेटीवर ठेवले. या कारणावरून धारदार शस्त्राने वार करून ज्ञानपीठ सोसायटी समोर पांडवलेणी जवळ नाशिक येथे जीवे ठार मारले होते. हल्लेखोर हल्ला करून पसार झाले होते. नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार विशाल देवरे व पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नाशिकच्या पाथर्डी फाटा येथून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने 3 संशयितांना ताब्यात घेतले. नफीज रफिक सय्यद, वय 22, राहणार मेट्रो झोन इंदिरानगर. शौकत फरीद शेख, वय 18, राहणार फाळके स्मारक जवळ पांडवलेणी. कार्तिक रंगनाथ भडांगे, वय 18, राहणार सिंहस्थ नगर सिडको असे तिघा संशयित आरोपींचं नाव आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आडाव, नाझीम खान पठाण, संदीप भांड, प्रदीप मजदे, रोहिदास लिलके, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.